नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी मोठे अपडेट आहेत. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना अनुदेय प्रोत्साहन भत्तामध्ये मोठा बदल करण्यात आले. काय बदल करण्यात आले हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हे अपडेट आहे. या जी आरमध्ये या जी आरनुसार तुम्हाला अनुदेय प्रोत्साहन भत्ता मिळेल आता. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्याबाबत जी आर आहेत. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाकडून हा जी आर जाहीर करण्यात आले. संदर्भ क्रमांक एक, महिला बालविकास विभाग, शासन निर्णय क्रमांक दोन हजार चोवीस एकशे एकतीस, सहा दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस. दुसरा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र क्रमांक तीन एकोणतीस चाळीस दोन हजार पंचवीस दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीसनुसार प्रोत्साहन भत्ता अनुदेय राहणार आहेत सेविका आणि मदतनीस ताईंसाठी. आता प्रस्तावना आपल्याला सुरुवातीमध्ये बघायचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यात पाचशे त्रेपन्न प्रकल्पांतर्गत अंगणवाडी सेविका यांची एक लाख दहा हजार सहाशे एकोणसाठ, अंगणवाडी मदतनीस यांची एक लाख दहा हजार सहाशे एकोणसाठ अशी एकूण दोन लाख एकवीस हजार तीनशे अडतीस मानधनी तत्वावरील पदे मंजूर आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होऊन बाल बालकामधील कुपोषणाचे प्रमाण कमी करणे, पूर्व शालेय शिक्षणाचा दर्जा सुधारणे इत्यादी बाबीचे गुणात्मक मूल्यमापन करून पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी सेविका यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्यासंदर्भात क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. आता प्रो- अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना जो अनुदेय प्रोत्साहन भत्ता मिळतो त्याच्यात मोठा बदल करण्यात आला आहे. तेही आपल्याला सविस्तर टेबलमध्ये त्या ठिकाणी देण्यात आले. केंद्राकडून आपल्याला काय बदल करण्यात आले आणि राज्य सरकारकडून किती बदल करण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. सदरच्या प्रोत्साहन भत्ता हा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला आहे. तर बघा, हा भत्ता कोणत्या महिन्यापासून लागू करण्यात आले? ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आला आहे. तथापि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये निष्कर्षानुसार गुणांकन करणे शक्य होत न होत न होते. तर बघा, हा इम्पो इम्पॉर्टंट मुद्दा आहे. आ, पूर्वी जो लागू केला होता त्यांनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जेवढं तुम्ही काम केलं असेल, जेवढं निष्कर्षानुसार गुणांकन कर केलं असेल तेव्हा त्या गुणांकनानुसार तुमचं त्या ठिकाणी कामानुसार तुम्हाला अनुदेय प्रोत्साहन भत्ता त्या ठिकाणी मिळणार होता. बट या ठिकाणी असं आता नवीन निष्कर्षानुसार गुणांकन करणे शक्य होत नाही असं या ठिकाणी स्पष्ट म्हटलं आहे. तर प्रोत्स अनुदेय प्रोत्साहन भत्तामध्ये सरसकट बदल करण्यात आला आहे केंद्र आणि राज्याकडून. निष्कर्षानुसार गुणांकन करणे शक्य शक्य होत नव्हते. प्रोत्साहन भत्त्याच्या निष्कर्षामध्ये आवश्यकतेनुसार सुधारणा करण्याबाबत तसेच धोरणात्मक अंमलबजावणीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास स त्या संदर्भात निर्णय घेण्याबाबत संदर् संदर्भदिन क्रमांक एक येथील दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये बघा या जी आरनुसार चार दहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मग मंत्री महल महिला व बालविकास विभाग यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने प्रोत्साहन भत्त्याच्या निष्कर्षामध्ये बदल करण्यासंदर्भात सदर समितीच्या दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये विचार विचारविनिमय करण्यात आला. त्या अनुषंगाने एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबई यांनी संदर्भदिन क्रमांक दोन येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावात अनुसरून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याच्या निष्कर्षामध्ये बदल करण्याच्या बाब शासनाच्या विचाराधीन होते. शासन निर्णय काय आहे ते आपण बघू. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे प्रोत्साहन भत्त्याकरिता संदर्भात दिन क्रमांक एक येथील दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेले निष्कर्ष अधिक्रमित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता देण्याकरिता अंगणवाडी केंद्राकरिता खालीलप्रमाणे निष्कर्ष विहित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. त्या आधारे पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी केंद्रामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, या ठिकाणी केंद्राकडून आणि राज्य सरकारकडून या ठिकाणी बदल करण्यात आले. तर बघा, या ठिकाणी काय काय बदल करण्यात आले. व्हिडिओ जास्त लोक होणार आहे, व्हिडिओला स्किप करू नका आणि ही नवीन माहिती आहे. या जी आरमध्ये या केंद्र आणि राज्याच्या नियमानुसार तुम्हाला आता अनुदेय प्रोत्साहन भत्ता निष्कर्ष लागू करण्यात आला आहे. बघा, एक आहे समुदाय आधारित कार्यक्रम सी बी ई, म्हणजे दरमहा किमान दोन समुदाय आधारित कार्यक्रम सी बी ई कार्यक्रम घेणे व त्याची घोषणा पोषण ट्रॅकरवर नोंद घेणे. व्हिडिओ जास्त लो होणार आहे ताईंनो, व्हिडिओला स्किप करू नका. सर्व माहिती मी तुम्हाला one by one step by step या ठिकाणी देतो आहे. दुसरा आहे घरपोच आहार टी एच आर, दरमहा नोंदणी नोंदणी झालेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या नव्वद टक्के लाभार्थ्यांना प पंचवीस दिवस टी एच आरचे वाटप. तीन नंबर आहे ती तीन वर्षे ते सहा वर्ष वयोगटातील बालकांचे पूर्ण शालेय शिक्षण, म्हणजे तीन वर्षे ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांची किमान सोळा दिवस उपस्थिती असणे अनिवार्य आहे. बघा, या नियमानुसार तुम्हाला आता अनुदेय प्रोत्साहन भत्ता तुम्हाला दिली जाणार आहे केंद्र आणि राज्य सरकारकडून. चार नंबर आहे गरम ताजा आहार एच सी एम म्हणजे तीन वर्ष ते सहा वर्ष वयोगटातील नोंदणी झालेल्या एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांना दरमहा एकवीस दिवस आहाराचे वाटप करणे हे बंधनकारक केले आहे. पाच नंबर आहे V H S N D आहार आरोग्य दिवस म्हणजे दरमहा एका V H S N D आहार आरोग्य दिवस कार्यक्रमाचे आयोजन करणे व त्याची पोषण ट्रॅकरवर नोंदी घेणे हे बंधनकारक केले आहे. सहा नंबर आहे सॅम आणि अतितीव्र कुपोषित आणि मॅम मध्यम कुपोषित अंगणवाडीमधील सॅम आणि मॅम बालकांचे प्रमाण मागील महिन्याच्या तुलनेत कमी झालेले असणे हे बंधनकारक आहे. सात नंबर आहे S U W S U W म्हणजे अति तीव्र कमी वजन व एम यू डब्ल्यू म्हणजे मध्यम कमी वज वजन. एस यू डब्ल्यू व एम यू डब्ल्यू असलेल्या बालकांचे प्रमाण बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे गरजेचं आहे. आठ नंबर आहे एच एस सी गरज गरज ग गरम ताजा आहार व टी एच आर घरपोच आहारसाठी नोंदी. पोषण ट्रॅकरवरील दरमहा अहवाल तुम्हाला या ठिकाणी तयार करावा लागेल, द्यावा लागेल पोषण ट्रॅकरवरती. नऊ नंबर आहे स्थल लट बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे. तर बघा स्थल लट बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे हा एक नियम लागू करण्यात आला आहे. आणि दहा नंबर आहे खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे म्हणजे खुजी बालके यांचे प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणे हे गरजेचं आहे. तर बघा हे बदल करण्यात आले आणि याच पद्धतीने तुमचं हे बदल केल्यानंतर हे सर्व तुमचं कंप्लीट असेल तर केंद्र आणि राज्य सरकारकडून जे नवीन न नवीन नियम आला आहे या जी आरनुसार आणि नव ब प्रोत्साहन भत्तामध्ये जे बदल करण्यात आले या नियमानुसार तो बदल करण्यात आला आहे. आता हे सर्व तुम्हाला या ठिकाणी जे जेवढं या टेबलमध्ये दिले कामाचे नाव आणि प्रोत्साहन भत्ता निष्कर्ष हे तुम्हाला या निष्कर्षनुसार तुम्हाला आता प्रोत्साहन भत्ता अनुदेय असेल. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राचे प्रतिमहा मूल्यांकन करण्यात यावे. आता त्या अनुषंगाने उपरोक्त नमूद दहा निष्कर्षापैकी किमान सात निष्कर्ष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील AnganwadiSevika मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता अनुदेय राहील. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं आहे, पोषण ट्रॅकरवरती ॲप्लिकेशनवरती ॲप्लिकेशनवरती उपलब्ध होणाऱ्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्रा प्रतिमहा मूल्यांकन म्हणजे मूल्यांकन त्यांना बघा या ठिकाणी दहा निष्कर्षापैकी एकूण किती निष्कर्ष दिले, दहा निष्कर्ष दिले, दहापैकी सात निष्कर्ष पूर्ण पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रातील सेविका आणि मदतनीस यांना खालीलप्रमाणे प्रत प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता अनुदेय राहील. तर बघा हे मोठा बदल आहे. या दहापैकी सात तुम्हाला काय जे निष्कर्ष आहेत ते आप तुम्हाला कंप्लीट करावे आणि त्यानुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्तासुद्धा दिले जाणार. या टेबलमध्ये तुम्हाला दिसत असेल बघा अंगणवाडी केंद्राकरिता किमान पात्र निष्कर्ष संख्या, आता पात्र निष्कर्ष संख्यासुद्धा या ठिकाणी देण्यात आले. नंतर अंगणवाडी सेविकांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता आणि अंगणवाडी मदतनीसांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता.
आता बघा, सेविकाताईंचं आपण आधी बघू. सेविकाताईंचं बघा, अंगणवाडी सेविकांना अनुदेय प्रोत्साहन भत्ता असेल तर बघा अंगणवाडी केंद्रात पात्रता सं पात्रता निष्कर्ष संख्या असेल सात सात असेल तर त्यांना चौदाशे रुपये आणि सेविका यांना सातशे रुपये या पद्धतीने प्रोत्साहन भत्ता अनुदेय राहील. आठ बघा, निष्कर्ष आठ आठ असेल तर सोळाशे रुपये. हे बघा, हे काय दिले तुम्हाला या ठिकाणी सात असं म्हटले तर सात आठ नऊ दहा ते हे सर्व निष्कर्षाचा नंबर आहे. तुम्ही जर सात सातपर्यंत निष्कर्ष कंप्लीट केले असेल तर सेविकांना चौदाशे आणि मदतनीस यांना सातशे रुपये. आठपर्यंत तुम्ही निष्कर्ष कंप्लीट केले असेल तर सोळाशे रुपये सेविकांना आणि मदतनीसांना आठशे रुपये. निष्कर्ष नऊपर्यंत कंप्लीट केलं असेल तर सेविकांना अठराशे रुपये आणि मदतनीस यांना नऊशे रुपये. आणि दहा निष्कर्ष शंभर टक्के तुम्ही काम केलं असेल तर तुम्हाला सेविका यांना दोन हजार रुपये आणि मदतनीस यांना हजार रुपये या पद्धतीने अनुदेय प्रोत्साहन भत्ता सध्या लागू करण्यात आला आहे. आणि हे मोठा बदल आहे. आपण पूर्वीचं जी आर पाहिलं तर त्या जी आरमध्ये खूप किचकट होता आणि भरपूर निष्कर्ष देण्यात आले होते आणि ते निष्कर्ष आपल्याला क कंप्लीट करणे हे शक्य नव्हते, कारण पोषण ट्रॅकर काही ठिकाणी चालतं, काही ठिकाणी नेटवर्क नसतं. तर जे सेविका आणि मदतनीस सेविकाताईंना जे मोबाईल दिले ते मोबाईल जुना आहे मोबाईल. आता दोन हजार पंचवीसनुसार जर पाहिलं तर आपण फाय जी मोबाईल यूज करतो आणि आणि त्यांना जुना मोबाईल देण्यात आला आहे आणि सिम कार्डसुद्धा त्यांना थ्री जी फोर जी आहे. तर ते त्या ठिकाणी पोषण ट्रॅकरवरती काम करताना त्यांना खूप अडचण येतात. बट शासनाने एकच बदल केला पाहिजे, कारण त्यांना जर तुम्ही ऑनलाईन कामं देत असेल तर त्यांना मोबाईलसुद्धा ब ब चेंज करून द्या आणि त्यांचं सिम कार्डसुद्धा अपग्रेड करून द्या आणि त्यांना रिचार्जचे पैसेही द्या. तेव्हाच सेविका आणि मदतनीस ताईंना हे ऑनलाईन पोषण ट्रॅकरचं काम द्या आणि हे प्रोत्साहन भत्ता लागू केले तुम्ही निष्कर्षनुसार, तर हे निष्कर्ष कंप्लीट करणं शक्य नाही, कारण त्यांचं मोबाईलच चालत नाही, तर कुठे नेट नेटवर्क नसतो, तर कुठे कायच नसतो. या पद्धतीने त्यांना खूप अडचण येत आहे. तीन नंबरचं पण आहे, अंगणवाडी सेविका AnganwadiMadatnis यांना दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. तर बघा, कोणत्या तारखेपासून हा प्रोस प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात आला होता? एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून करण्यात आला. त्या अनुषंगाने उपरोक्त सुधारित निष्कर्ष आधारे परिगणना परिगणना करून दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी करावी.
चार, सदरहून आदेश व मा मंत्रिमंडळाने दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने मा मंत्री महिला व बालविकास यांचे अध्यक्षतेखाली समितीचे समितीने केलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. पाच नंबर आहे, वरीलप्रमाणे प्रोत्साहन भत्ता राज्य शासनाकडून देण्यात येत असल्याचे या प्रकरणी येणाऱ्या अतिरिक्त खर्च हा मागणी क्रमांक एक बावीस छत्तीस पोषण आहार दोन पोषण अन्न व पेय यांचे वितरण एकशे एक विशेष पोह पोषण आहार कार्यक्रम झिरो आठ झि झिरो पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के आणि दोन मजुरी मजुरी लेखाशीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या या तरतुदीमधून भागवण्यात यावा असं या ठिकाणी या जी आरमध्ये देण्यात आलं आहे. श सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन W W Maharashtra dot government dot in या वे वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. आता हे बघा, विलास रामदास ठाकूर यांच्या डिजिटल सिग्नेचर सिग्नेचराने महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हे जी आर करण्यात आलं आहे. सेविकाताईंना चोवीस ऑक्टोबर दोन हजार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून हा जी आर लागू करण्यात आला आहे आणि प्रोत्साहन भत्ता आता दोन हजार पंचवीस आले. दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा सेविकाताईंना अजूनपर्यंत कुठलाही अनुदेय प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. तर शासनाला एकच विनंती आहे की जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई खूप मनापासून ते काम करत आहेत त्यांना लवकरात लवकर अनुदेय प्रोत्साहन भत्ता लवकरात लवकर त्यांना द्यावा हीच मी विनंती करतो. आणि चॅनलवरती नवीन असता ताईंनो तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी अपडेट देत असतो आणि हा जी आरमध्ये तुम्हाला कोणकोणते बदल करण्यात आले ते तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.